इंडस्ट्रीत येत आहेत, खरंच खूप बरं वाटतं. फक्त मायबाप रसिक प्रेक्षकांना नम्र विनंती आहे की सिनेमा थिएटरमध्ये जाऊन सिनेमा बघा. म्हणजे त्याच्या पाठी जे एक शंभर लोकांचं युनिट असतं आणि जे धडपडत असतात एक प्रोजेक्ट तुमच्यासमोर आणण्यासाठी, एखादा असा, जसं आता सर म्हणालेत की हा विषय खूप वेगळा आहे, तर वेगवेगळ्या विषयाचे सिनेमे येत आहेत आपल्याकडे, तर ते प्लीज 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 थिएटरमध्ये जाऊन सगळ्यांनी बघा. आणि आत्ता तुम्ही इथून बघून गेल्यानंतर आपल्या सगळ्या मित्रपरिवाराला, नातेवाईकांना सांगा की ही फिल्म जाऊन नक्की बघा, म्हणजे काहीतरी एक वेगळं बघितल्याचं समाधान मिळेल. आणि सरांनी जे मनापासनं ह्या विषयासाठी काम केलंय, लिहिलं आहे, दिलीपचंही त्याच्यात खूपच श्रम आहेतच म्हणजे, तर कुठेतरी त्यांनाही समाधान वाटेल की नाही, आपण इतक्या चांगल्या पद्धतीने जो विषय मांडतोय तो लोकांपर्यंत पोचतोय, कारण लोकांपर्यंत पोचणं महत्त्वाचं असतं. धन्यवाद.